करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
विधानसभेची निवडणूक अवघ्या पंधरा दिवसावर आलेली आहे. पंधरा दिवसातच आचारसंहिता लागू होईल आणि निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील. आता आपल्यासमोर अनेक प्रश्न आहेत, लक्षात घ्या. या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याबरोबर सर्वांच्याबरोबर हितगुज करावं, आपल्याबरोबर चर्चा करावी आणि विधानसभेची पुढची रणनीती ठरवावी या उद्देशानं या राधानगरी तालुक्यामध्ये, भुदरगड तालुक्यामध्ये आत्तापर्यंत आठ मेळावे झाले. हा नववा मेळावा आहे. मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आणि अंबाबाईच्या आशीर्वादानं सांगतो की या आठ आणि आजचा नववा मेळावा बघितला तर जवळजवळ वीस हजार लोकांशी आपण आता संवाद साधलेला आहे. आजची उपस्थिती बघितली तर याचा अर्थ असा की एक लाख लोकांशी आपण संवाद साधला आहे. वीस हजार अधिक पाच गुणिले पाच म्हणजे एक लाख लोकांशी आपण संवाद साधलेला आहे, लक्षात घ्या. एवढ्या सगळ्या लोकांचं समर्थन हे के पी पाटील साहेबांच्या पाठीमागे उभा राहिलेलं आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे या राज्यातली स्थिती आणि या मतदारसंघातली स्थिती ही भविष्यात आपल्याला सगळ्यांना आपल्याला निवडणुकीच्या दरम्यान सांगायची आहे. पण जाता जाता मी तुम्हाला सांगू इच्छितो की या राज्यामधलं सगळं वातावरण बघितलं, या भाजप सरकारचं वातावरण बघितलं सगळं, तर इथल्या सगळ्या घटकांच्या मध्ये अस्वस्थता आहे, लक्षात घ्या. खास करून महिलांच्या मध्ये, लहान मुलींच्या मध्ये, शाळेतल्या मुलांच्या मध्ये, कर्मचाऱ्यांच्या मध्ये, खास करून शेतकऱ्यांच्या मध्ये ही सगळी अस्वस्थता आहे, लक्षात घ्या. स्वामीनाथन आयोगाची निर्मिती कधी झाली बघा, दोन हजार आठला. अजूनही आपल्याला भाव मिळत नाही, लक्षात घ्या. मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती आहे. कोट्यावधी रुपयाची विकास कामं केलीत असा डांगोरा पिटला जातोय, पण विकास कोणाचा झाला हे बघावं लागेल, लक्षात घ्या. कारण आपण बघितलं अनेक इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, दोन कोटी, चार कोटी, तीन कोटी, पण त्याचा दर्जा बघितला तर निकृष्ट आहे, रस्ते बघितले तर निकृष्ट आहे. काल के पी साहेबांच्या एका क्लिपमध्ये बघितलं, कॅनॉलची कामं सुद्धा सगळी ढासळलेली आहेत, लक्षात घ्या. म्हणजे कोट्यावधी रुपये खर्च केलेले आहेत, पण यामध्ये कोणत्याही प्रकारची शाश्वती आता राहिलेली नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून हे सगळं भयावह चित्र आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये या सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनीच महाविकास आघाडीकडं के पी साहेबांची उमेदवारी मागितलेली आहे. लिंगराज साहेब, तुम्ही मगाशी म्हणला की उमेदवारीचं पक्क करा, काही काळजी करू नका, उद्याच्या निवडणुकीमध्ये के पी साहेबांना महाविकास आघाडीच्या मध्ये उमेदवारी मिळणार आहे, लक्षात घ्या. काही काळजी करायची गरज नाही. या तिन्ही पक्षांनी सर्वे केलेला आहे, त्या सर्वेमध्ये के पी साहेबांचं नाव अग्रक्रमानं वरच्या बाजूला आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांच्या उमेदवारीच्या बद्दल आता कुणी चिंता करायची गरज नाही, तुम्ही आम्ही आता कामाला लागणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की महाराजांना तुम्ही आम्ही निवडून दिलं, त्रेचाळीस हजार मताचं मताधिक्य या तालुक्यातल्या लोकांनी महाराजांना दिलं.
त्याचं कारण काय? कारण महाराजांच्या ऋणातनं तुम्हाला मला उतराई व्हायचं होतं, लक्षात घ्या. ती उतराई झाली आणि महाराज निवडून आले आणि महाराजांचा दौरा भुदरगड तालुक्यात चालला होता. त्याने के पी साहेबांना फोन केला की महाराज माझा द-, म-, की साहेब आमचा दौरा आता भुदरगड तालुक्यामध्ये आहे. त्या भुदरगड तालुक्याच्या विशीवरती मुदाळ तिट्ट्यावरती के पी साहेबांनी महाराजांचं स्वागत केलं, बुके दिला, शाल दिली, स्वागत केलं. काय चूक झाली हो त्यांची? एक खासदार मतदारसंघातला येत असेल तर त्यांचं स्वागत करायला पाहिजे का नको? करायला पाहिजे. त्यांनी स्वागत केलं. स्वागत केल्याबरोबर या सरकारच्या पोटामध्ये पोटशूळ उठला, या मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींच्या पोटामध्ये पोटशूळ उठला आणि त्याने तिसऱ्या दिवशी बिद्री साखर कारखान्यावरती धाड टाकली. धाड टाकायला काय रात्रीचे धाड टाकायला तिथं काय चुकीचं काय चाललंय का हो? जो कारखाना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज एक नंबरला आहे, खुद्द दस्तूर खुद्द शरद पवारांनी सांगितलेलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामधला महाराष्ट्रातला बिद्री साखर कारखाना हा एक नंबरचा साखर कारखाना आहे. ज्या साखर कारखान्याचा कोजनरेशन प्रकल्प देशामध्ये एक नंबरचा आहे, लक्षात घ्या. अनेक साखर कारखाने महाराष्ट्रातले आपण बघितले, एफ आर पी देऊ शकत नाहीत, कामगारांचे पगार देऊ शकत नाहीत. मी कुणाचं नाव घेत नाही, त्याचं कारण काय झालेलं आहे सांगतो. सरकारचं कुचकामी धोरण. सरकार जे साखर आपण पिकवतो, ऊस पिकवतो आपण, तिची साखर तयार होते, त्या साखरेला भाव बांधून तयार नाही, लक्षात घ्या द्यायला. आणि एफ आर एफ आर पीचं बंधन, शेतकऱ्यांना तर भाव मिळाला पाहिजे पण साखरेचा भाव बांधून द्यायला तयार नाही. त्यामुळे अनेक साखर कारखाने अडचणीत आलेत. म्हणून त्याला काय करायला लागतंय, त्याला बाय प्रॉडक्ट्स घ्यावे लागतात, उपपदार्थांची निर्मिती करावी लागते. आणि के पी साहेबांनी ते केलंय. को जनरेशन प्रकल्प उभा केला, इथेनॉल प्रकल्प उभा केला आणि म्हणून आज महाराष्ट्रातला एक नंबरचा दर जो एफ आर पी बत्तीसशे रुपये, त्याच्यापेक्षा दोनशे रुपये जादा चौतीसशे रुपये दर त्यांनी दिलेला आहे, लक्षात घ्या. कुणीही दिलेला नाही, लक्षात घ्या. आज तुमच्या कारखान्याचे डायरेक्टर इथं बाटळे साहेब आहेत, ते सांगतील तुम्हाला. आणि म्हणून एवढा चांगला कारखाना चालवला आहे, त्याच्यावरती धाड टाकली आणि त्यांच्या इथेनॉल प्रकल्पाला काय केली, त्यांचं लायसन रद्द करण्याची भूमिका घेतली. नवे नवे एवढ्या ते थांबलेले नाहीत, मळीची निर्मिती सुद्धा करायची नाही म्हणून सांगितलं बिद्री कारखान्यानं. आता बिद्री कारखान्यातली मळीची निर्मिती करायची नाही म्हणजे कारखानाच बंद करायचा हो. साखर मला सांगा, ऊस गाळल्यानंतरच मळी निर्माण होते, तुम्हाला माहीत आहे. मग मळीची निर्मिती करायची नाही म्हणजे काय करायचं, कारखानाच बंद करायचा. म्हणजे एवढं मोठं या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी कारस्थान या सरकारनं केलं. के पी साहेब आपल्याला माहीत आहे, मोर्चे काढले आपण सगळ्यांनी त्या विरोधात. के पी साहेब खास हायकोर्टमध्ये गेले आणि तुम्हाला सांगायला मला आनंद होतोय की हायकोर्टानं या सगळ्या सरकारच्या निर्णयाला स्टे दिला. हे चुकीचं चाललंय म्हणून हायकोर्टानं ताशेरे उडवले, लक्षात घ्या, आणि याला स्टे दिला आणि पुन्हा हे सगळं रहाटगडगा आता आपलं चालू झालेलं आहे. अहो काय करायला लागलाय तुम्ही? जे चांगलं चाललंय त्याला चांगलं म्हणा.
जे बंद पडले कुठं त्याला तुम्ही बघा ना, जे चांगलं चाललंय त्याला चांगलं म्हणा. म्हणजे हा अशा पद्धतीचा सगळा कारभार या ठिकाणी या मतदारसंघामध्ये या राज्यामध्ये सातत्यानं चाललेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला मगाशी विनंती मी केली होती की वीस हजार लोकांशी आता संवाद झालेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे अप्रत्यक्ष एक लाख लोकांशी संवाद झालेला आहे. आता तुमची जबाबदारी आहे, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे भविष्यामध्ये की आपल्या शेजारी असणारे अनेक पक्षाचे लोक आपल्याबरोबर आता उद्या भविष्यामध्ये येणार आहेत, त्यांना सांभाळून घ्या, त्यांच्याबरोबर हितगुज करा, चुकीच्या पद्धतीने मेसेज काही करू नका, लक्षात घ्या. व्हॉट्सअपवर वगैरे ते एकमेकांचा गैरसमज होईल असं वागू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही विधानसभेची निवडणूक आपल्याला यशस्वी करायचं आहे, लक्षात घ्या. आणि के पी साहेबांना आपल्याला या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी हा वंचितचा वरचा भाग आहे त्याला या ठिकाणी या ठिकाणी मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाठीशी या ठिकाणी पायाला भिंगरी बांधल्यासारखं काम करूया, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.